नमस्कार सर्वांना, Seema's recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हणजे स सर्वांची सगळीकडे धावपळ चालू असते. श्रावण महिना महिना हा व्रतवैकल्यांचा म्हणून आपण ओळखतो आणि नंतर येणारी जी गणेश चतुर्थी आहे याला आपण गणेशाचं आगमन करतो आणि गणेशाला आपण वेगवेगळे जे पदार्थ नैवेद्यासाठी करतो. यामध्ये प्रामुख्यानं आपण मोदकांचा नैवेद्य दाखवतो आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदकही बनवतो. तळलेले सारणाचे किंवा गूळ खोबऱ्याचे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण Modak बनवतो आणि गणपतीला आपण नैवेद्य दाखवतो. तसेच आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खाव्याचे आणि खाव्याचेच आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे असे Modak. तिला वेगवेगळ्या पदार्थांचा आपण नैवेद्य दाखवून गणेशाला आपण प्रसन्न करतो. आणि असेच मी आता मोदकांचे वेगवेगळे असे प्रकार या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहा कृती, इथं मी अर्धा किलो एवढा खावा घेतलेला आहे आणि यामध्ये एक कप एवढी मी दूध पावडर घातलेली आहे आणि हे मिश्रण आहे ते छान असं फेटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झाल्यानंतर यामध्ये मी पिठी साखरेचा समावेश करणार आहे. तर छान असा माझा खावा जो आहे तो भाजत आलेला आहे. छान असा कोरडा केल्यानंतर आपले जे होणारे जे Modak आहेत ते छान आणि त्याला आकारही छान येतो. यासाठी हे आपल्याला मिश्रण छान असं भाजून घ्यायचे. यामध्ये तुम्ही एक चमचा एवढं तूपही घालू शकता. यामुळे आपण जे Modak बनवणार आहोत ते Modak असे छान असे ग्लिझिंगचे तयार होतील किंवा बनवल्यानंतर ते Modak असे छान चकाकी येईल त्या मोदकांना. यासाठी तुम्ही एक चमचा तुपाचाही समावेश करू शकता. इथं माझं हे मिश्रण जे आहे हे छान असं होत आलेलं आहे. आपण हे खाव्याचं जे मिश्रण आहे ते छान कोरडं करून घ्यायचे आणि नंतरच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. यासाठी हे छान कोरडं होणंही गरजेचं आहे. तर इथं मी एक अर्धा वाटी एवढं पिठी साखर घालते आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव असं कर करून घ्यायचं आहे. जेव्हा गणेश चतुर्थी असते त्यावेळेस आपल्या लगेचच गौरींचंही आगमन होतं, त्यामुळे प्रत्येक घरात गौरींचं आवाहनही होतं. यासाठी वेगवेगळे असे फराळाचे पदार्थही बनवले जातात. तसेच आपल्याला मोदकांचेही असे विविध पदार्थ बनवून आपल्याला गौरींनाही नैवेद्य दाखवता येतो. तर इथं जे मिश्रण आहे हे छान झालेलं आहे तयार. आणि इथं मी या मिश्रणाचे तीन भाग करणार आहे, कारण इथं मी तीन प्रकारचे असे Modak तयार करणार आहे. आता पहिल्या या भागात मी घातलेला आहे दोन चमचे इतकी मी कोको पावडर घातलेली आहे आणि हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपले जे बनणारे Modak आहेत हे छान आणि एकसारखे होतील, कारण कोको पावडर जी असते यामध्ये जरा गुठळ्याही असतात, त्यामुळे आपल्याला हे छान असं मळून घ्यायचे म्हणजे मोदकही आपले छान बनले जातील. आपण प्रामुख्याने तांदळाच्या पिठाचे किंवा गव्हाचे Modak करतो किंवा तळणीचेही Modak बनवले जातात. तर वेगळा प्रकार म्हणून तुम्ही हे मोदकही करून पाहू शकता आणि गणपतीला दररोज प्रत्येक मोदकांचा तुम्ही नैवेद्यही दाखवू शकता आणि नैवेद्य दाखवून तुम्ही गणपतीला खुशही करू शकता. माझं हे मिश्रण छान मळून झालेलं आहे. गरज वाटली तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे दूधही घालू शकता. इथं मी दुधाचा वापर केलेला नाही, कारण जेव्हा आपण हे असे पदार्थ बनवतो खव्याचे तेव्हा पाण्याचा किंवा दुधाचा कमीत कमी वापर केलेला बरा, म्हणजे बनणारी जी आपली वस्तू असते ती जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. यासाठी इथं मी बॅटर जे आहे ते बिना दुधाचं असं बनवलेलं आहे. छान माझं हे चॉकलेट मोदकाचं जे मिश्रण आहे ते छान तयार झालेलं आहे. आता साच्याला मी तूप लावून घेते आणि या तुपामध्ये आपल्याला छान असे Modak आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. यासाठी मी जो मिश्रण जे तयार केलेलं आहे त्यातले थोडे थोडं आपल्याला असं पोर्शन घ्यायचं आहे. त्याची असं छोटीशी अशी चपटी गोलाकार अशी साच्यामध्ये मावेल एवढ्या आकाराची आपल्याला चकती करून आपल्याला छान असे Modak वळवून घ्यायचेत. छान असे Modak बनले जातात ह्या मिश्रणाचे. आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणारे असे जे पदार्थ आहेत यामध्ये हा पदार्थ येतो. आता इथं Modak पहा माझा तयार होत येत आलेला आहे. तर दुसरी पारीही मी छान अशी मिश्रणाने भरून घेते आणि आपल्याला हा साचा आता मिटवून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकचे जे मोदकाचे मोल्ड मिळतात हे मोल्डसुद्धा इथं वापरू शकता. मी इथं माझ्याकडे आहे या मोल्डचा मी वापर करते. याचे याने पण Modak छान बनतो. लांबट अशी चकती करून आपल्याला मोदकच्या पात्रामध्ये बसवून घ्यायची आणि ती अशी हाताने हळूवार फिरवून घ्यायची, म्हणजे आपला हा Modak साचा पूर्ण होतो. आणि यामध्ये मी घालते जे चॉकलेटचे चिप्स आहेत हे चिप्स मी या मोदकाच्या मध्ये भरणार आहे. वेगवेगळ्या प्रकाराचे जे Modak आहेत यामध्ये तुम्ही चॉकलेट लिक्विड चॉकलेटचाही वापर करू शकता. इथं मी चॉकलेट चिप्स वापरत आहे. या चॉकलेट चिप्स अशा छान अशा भरून घ्यायच्यात आणि आपल्याला हा जो मोदकचा साचा आहे तो मिश्रण घालून असा पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे.
आणि छान असं दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला होणारा जो Modak आहे तो छान आणि भरीव असा बनला जातो. पाहू शकता तुम्ही छान असं माझं हे मिश्रण भरून झालेलं आहे. आता आपण हा कडेचं जादाचं जे मिश्रण आहे ते काढून घेऊयात, कारण साच्यामध्ये ज्या चिरा असतात ह्या चिरामधून हे थोडं थोडंसं मिश्रण बाहेर आलेलं असतं. आणि आता मी हा साचा हा खोलून बघते. आपला हा Modak लगेचच तयार होतो काही सेकंदातच. आणि जादा जे आपलं मिश्रण बाहेर आलेलं आहे ते आपल्याला सुरीच्या साहाय्याने आपल्याला असा Modak छान क्लीन करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने हे एकसारखा करून घेऊ शकता. पाहू शकता माझा हा Modak छान तयार झालेला आहे. पण हे जे कडेचं आहे मिश्रण हे आपण असं दाबून घेऊ शकतो किंवा सुरीनं हे तुम्ही कापूही शकता. आता इथं मी दुसऱ्या प्रकारचा Modak तयार करते. थोडंसं मिश्रण मी खव्याचं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी घालते लाल कलरचा फूड कलर. अर्धा ते पाऊण चमचा इतका आपल्याला फूड कलर घालायचा आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असल्यास घाला किंवा नाही घातला तरी चालेल. आणि हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो Modak तयार होईल हा गुलाबी कलरचा असा Modak तयार होतो. इथं तुम्ही रोज इसेन्सही घालू शकता किंवा रूह अफजाचं जे सिरप असतं तेही तुम्ही कलरसाठी वापरू शकता किंवा इसेन्ससाठी वापरू शकता. हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि थोडासा तुपाचा हात लावून मिश्रण आपण एकजीव करू शकतो, म्हणजे हाताला हे मिश्रण जास्त चिकटत नाही. आणि पाहू शकताय माझं छान असं हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. आणि हे आपल्या गुलकंद जो Modak मी बनवते हा Modak ही लगेचच बनला जातो. आता आपण साच्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला साच्यामध्ये असं थोडं थोडं करून भरून घ्यायचं आहे. आणि तिन्ही कप्प्यामध्ये आपल्याला एक थोडं थोडं मिश्रण छान असं भरून झाल्यानंतर आपल्याला हा मोदकाचा साचा पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. आणि नंतर यामध्ये आपण मध्ये असं गुलकंद भरणार आहोत. आणि छान असं आपल्याला मोदकाची हे साचा छान असा भरून घ्यायचा आहे. आणि सगळीकडं असा भरल्यानंतर आपला छान असा Modak तयार होतो. आणि इथे मधल्या भागामध्ये मी घालते गुलकंद. हा इथं एक चमचा इतका मी भरून घेते आणि वरून आपल्याला हा Modak आहे तो मिश्रणानं पॅक करून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही छान असा आपल्याला हा साच्यामध्ये पॅक करून झालेला आहे. आणि हा Modak पाहू शकता तुम्ही किती सुंदर झाला आहे. आणि हे जास्तीचं जे आपल्याला आहे ते आपल्याला सुरीनं असं छान काढून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मोदकाला छान असा आकार येतो.
इथं माझा हा दुसरा Modak जो आहे तो तयार झालेला आहे. फार सुंदर आणि छान असा त्याला रंग आलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, सुंदर दिसतोय हा Modak. आता इथं मी तिसरा प्रकारचा Modak तयार करते. इथं जे आपलं खव्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये मी दोन चमचे इतकं पायनॅपल सिरप घालते आणि सिरप घालून हे आपल्याला मिश्रण आहे खव्याचं आणि सिरपचं हे छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात ही गुठळी राहणार नाही. म्हणजे आपला बनणारा Modak आहे तो मोदकही छान असा बनतो. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे मिश्रण असं छान मळून घ्यायचं आहे आणि बॅटर एकसारखं करून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला एकसारखं हे करून घ्यायचं आहे आणि छान असा कलरही आला आहे, पाहू शकता. झटपट तयार होणाऱ्या या रेसिपीमध्ये ही मोदकांची जी रेसिपी आहे ही फार सोपी आणि छान आहे करायला. तर पाहू शकताय छान आपलं असं बॅटर जे आहे मळून होते. छान असं मळून घेतल्यानंतरच आपला Modak हा छान बनतो. हे मिश्रण असं छान मळून झाल्यानंतर आपल्याला ह्याचे Modak तयार करायला घ्यायचे. तर आता पाहू शकताय माझं हे बॅटर आहे ते छान असं एकजीव करून झालेलं आहे. साच्याला छान असं तूप लावून घ्यायचे आणि तूप लावून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये हे खव्याचं मिश्रण आहे ते छान असं भरून घ्यायचे. तुम्ही या मोदकामध्ये पायनॅपलचे पीसेसही घालू शकता. इथं मी हिरव्या कलरची टुटी फ्रुटी घालते आहे, छान असा आपला Modak दिसावा यासाठी. आणि हे छान असायला आपल्याला भरून घ्यायचं आहे. मध्येही तुम्ही तुटी फ्रुटी घालू शकता. इथं मी थोडी तुटी फ्रुटीमध्येही घालते आहे, म्हणजे आपला हा जो Modak जो आहे तो दिसायलाही आकर्षक दिसेल, यासाठी आपल्याला हे तुटी फ्रुटी घालायची आहे. आता माझा हा Modak छान असा बनवून झालेला आहे. सुंदर आणि देखणा असा झालेला आहे Modak, पाहू शकताय तुम्ही. छान असा सुंदर झाला आहे नाही का Modak. कडेच्या एजेस जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही काढू तुम्ही काढूही शकता. आता इथे माझे जे सगळे Modak आहेत ते तयार झालेले आहेत. फार मोदकांची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूया अशा चटकदार गोड रेसिपी.